नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari व Adhikari Mitra. बंधू भगिनींनो, आज गुरुवार दिनांक 13 नोव्हेंबर 2025 आणि हा व्हिडिओ क्रमांक 503. मित्रांनो, आपल्याला कल्पना असेल की शासनाने एक महत्त्वाचा निर्णय घेऊन अविवाहित शासकीय कर्मचाऱ्याची किंवा त्याच्या कुटुंब निवृत्ती वेतनधारकाची जर अविवाहित मुलगी असेल, घटस्फोटित मुलगी असेल किंवा विधवा मुलगी असेल, हिला देखील कुटुंब निवृत्ती वेतन देय करण्यात आले. आता या संबंधीची अधिसूचना वित्त विभागानं 8 फेब्रुवारी 2024ला काढली. कारण का या 2024च्या अधिसूचनेद्वारे महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982च्या नियम 116मध्ये सुधारणा करण्यात आली. आता ही सुधारणा करण्यात आल्यानंतर ज्या सुधारणेद्वारे अविवाहित मुलगी, घटस्फोटित मुलगी, विधवा मुलगीला कुटुंब निवृत्तीवेतन देय करण्यात आलेलं आहे, पण त्याच्या संबंधीच्या मार्गदर्शक सूचना वित्त विभागानं गेल्या जानेवारी म्हणजे एक्झॅक्टली 7 जानेवारी 2025च्या परिपत्रकांद्वारे या निर्गमित करण्यात आल्या. त्या परिपत्रकामध्ये ज्या मार्गदर्शक सूचना दिल्या आहे त्याची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. हा व्हिडिओ करण्याचा एक महत्त्वाचा उद्देश की शासनाने अविवाहित मुलगी, घटस्फोटित मुलगी किंवा विधवा मुलीला कुटुंब निवृत्तीवेतन देय करण्यात आलेलं आहे, पण याची माहिती सर्व कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे आणि ते असं कुटुंब निवृत्ती वेतन जर देय असेल त्या प्रकरणात ते कसं प्राप्त व्हावं, याच्यासाठी काय कार्यवाही करायची, या ज्या सूचना मार्गदर्शक सूचना दिल्या आहेत 7 जानेवारी 2025ला त्याची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार. आता पहिल्यांदा यामध्ये ज्या मार्गदर्शक सूचनाद्वारे हे कुटुंब निवृत्ती वेतन मिळण्यासाठी ज्या अटी व शर्ती दिलेल्या आहेत त्या काय आहेत आपण पाहूया. आता पहिली अट आहे, हे कुटुंब निवृत्ती वेतन जे मिळत आहे, अविवाहित मुलगी असेल, घटस्फोटित विधवा मुलगी असेल, ते केव्हा मिळेल? तिची वयाची 24 वर्ष झाल्यानंतर मिळेल. हा पहिलं मत आहे. आता हे जे कुटुंब निवृत्ती देय जर झालं किंवा दिलं गेलं तरी ते कुठपर्यंत मिळेल? तिचा विवाह किंवा पुनर्विवाह होईपर्यंत किंवा तिच्या उपजीविकेची सुरुवात होईपर्यंत, यापैकी अगोदर घडेल तोपर्यंत कुटुंब निवृत्ती वेतन देय आहे. अर्थात त्या एखाद्या मुलीचा विवाह झालाच नाही, पुनर्विवाह झालाच नाही आणि तिला दुसरं उपजीविकेचं साधन नसेल तर तिला हयातभर हे कुटुंब निवृत्ती वेतन देय आहे. आता दुसरे महत्त्वाची बाब काय, हे कुटुंब निवृत्ती वेतन केव्हापासून देय आहे? तर शासनाने जी अधिसूचना काढली 8/2/2024ला, ज्या अधिसूचनेद्वारे महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982च्या नियम 116मध्ये सुधारणा करण्यात आली, तेव्हापासून कुटुंब निवृत्ती वेतन त्याला आहे. म्हणजे यदा कदाचित एखाद्या प्रकरणामध्ये एखाद्या शासकीय कर्मचाऱ्याचं जी एखादी मुलगी असेल जी अविवाहित असेल, ती बरेच दिवसापासून अविवाहित असेल आणि त्यानंतर त्या कुटुंब निवृत्ती वेतनाचा त्याचा मृत्यू झाला असेल तरी देखील तिला कुटुंब निवृत्ती वेतन जे देय आहे ते देय राहील 8/2/2024 पासून, त्याच्यापासून आधीपासून मिळणार नाही. आता दुसरी एक महत्त्वाची अट की ही जी हे जे अविधवा मुलगी आहे, घटस्फोटित मुलगी आहे, तर यांना आणखीन महत्त्वाची अट काय की या जे कुटुंबच आहे, ज्या कुटुंबामध्ये ही अविवाहित मुलगी आहे किंवा घटस्फोटित मुलगी आहे किंवा विधवा मुलगी आहे, त्या कुटुंबाचं जे एकूण उत्पन्न असेल ते किती असलं पाहिजे? 7,500 अधिक महागाई भत्ता. म्हणजे सध्या जे आपल्याला मिनिमम पेन्शन किमान जे निवृत्ती वेतन दिलं जातं ते 7,500 अधिक महागाई भत्ता. सध्या महागाई भत्ता आहे, आपल्याला माहिती आहे की तो महागाई भत्ता आहे किती 55%, म्हणून एकंदर 11,625 रुपयापर्यंत, म्हणजे 7,500 अधिक प्रचलित महागाई भत्ता हे धरून एकंदर 11,625 पर्यंत उत्पन्न असेल तरच मिळेल. अन्यथा त्याच्यापेक्षा जर हे उत्पन्न जास्ती असेल तर त्याला विधवा मुलगी असेल, घटस्फोटित मुलगी असेल तरी कुटुंब निवृत्ती वेतन देय राहणार नाही. आता ह्या बाबतीमध्ये शासनाने काय स्पष्ट केलं आहे की जेव्हा एखादा शासकीय कर्मचारी जेव्हा सेवानिवृत्त होतो आणि त्यावेळेसच त्याच्याकडे त्याच्या कुटुंबात जर अविवाहित मुलगी किंवा घटस्फोटित किंवा विधवा मुलगी असेल तर त्यांनी काय जो निवृत्तीवेतनाचा प्रस्ताव पाठवायचा असतो नमुना नंबर 3 मध्ये, त्यामध्ये कुटुंब त्या कर्मचाऱ्याचा कुटुंबाचा तपशील द्यावा लागतो. त्या तपशिलामध्येच ही जी अविवाहित मुलगी किंवा घटस्फोटित की विधवा मुलगी आहे त्याचा देखील समावेश करणं आवश्यक आहे. अर्थात त्याबरोबरच देखील अपत्य जे आपण म्हणतोय अविवाहित मुलगी वगैरे त्याचा दाखला देखील देणं आवश्यक आहे आणि असं करूनच एजीकडे प्रस्ताव पाठवावा हे देखील मार्गदर्शक सूचनामध्ये स्पष्ट करण्यात आलं आहे. आता दुसऱ्या ठिकाणी एखाद्या ठिकाणी आता अनेक प्रकरणामध्ये जर मूळ निवृत्ती वेतनधारक किंवा कुटुंब म्हणजे ओरिजिनल शासकीय कर्मचारी वारला असेल आणि आता कुटुंब निवृत्ती वेतन म्हणजे त्याची बायको देखील वारला असेल, अशा ठिकाणी मात्र प्रस्ताव काय नमुना नंबर 12 तपशील द्यावा लागतो आणि तो तपशील देण्यामध्ये त्याच्यामध्ये काय मूळ निवृत्ती वेतनधारक मृत्यू झाला असेल तर त्याचा दाखला द्यावा लागेल. त्याचबरोबर ही जी विधवा मुलगी वगैरे आहे किंवा घटस्फोटित मुलगी आहे तिचे जी इतर भावंडांचं आहे त्यांचं देखील त्यांना नो ऑब्जेक्शन द्यावं लागेल. आणि त्याचबरोबर ही जी घटस्फोटित मुलगी आहे तिचं आधार कार्ड, पॅन कार्ड आणि बँकेच्या पासबुकाचा उतारा देखील देणं आवश्यक आहे. आता ह्या झाल्या सर्वसाधारण अटी. पण आता आणखीन एक महत्त्वाची अट म्हणजे काय, की विधवा मुलीच्या बाबतीमध्ये काय, विधवा मुलीचा जो पती आहे तो त्या पतीचं निधन संबंधित शासकीय कर्मचारी किंवा कुटुंब निवृत्ती वेतनधारकाच्या हयातीतच झालं असलं पाहिजे. ही एक महत्त्वाची अट विधवा मुलीला कुटुंब निवृत्ती देण्याच्या बाबतीमध्ये शासनाने या मार्गदर्शक सूचनामध्ये नमूद केलेली आहे. आता एखादी घटस्फोटित मुलगी जर असेल तर तिला देखील कुटुंब निवृत्ती वेतन दे असं मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे. पण तिच्या बाबतीमध्ये काय, मगाशी सांगितलेल्या ज्या अटी आहेत, कुटुंबाचं उत्पन्न वगैरे काय असेल, त्याच्या व्यतिरिक्त आणखीन महत्त्वाच्या दोन अटी काय, तो एक घटस्फोट जर असेल तर तो कायदेशीर घटस्फोट झाला असला पाहिजे आणि हा कायदेशीर घटस्फोट शासकीय कर्मचाऱ्याच्या किंवा कुटुंब निवृत्ती वेतनधारकाच्या हयातीतच झाला पाहिजे. म्हणजे घटस्फोटित मुलीला केव्हा कुटुंब निवृत्ती वेतन जाईल, तिचा जो कायदेशीर घटस्फोट आहे तो मूळ निवृत्ती शासकीय कर्मचारी आहे त्याच्या आणि त्याच्या कुटुंब निवृत्ती वेतनधारक जे म्हणजे त्याची पत्नी असेल त्यांच्या हयातीतच झाला असला पाहिजे. पण यदा कदाचित ही घटस्फोटित मुलगी जी आहे तिच्या बाबतीमध्ये शासकीय कर्मचारी किंवा कुटुंब निवृत्ती वेतनधारकाच्यामध्ये सक्षम न्यायालयात प्रकरण चालू असेल, म्हणजे घटस्फोट झालेला नाही पण तो घटस्फोटाचं प्रकरण सुरू केलं आहे आणि जो प्रत्यक्ष घटस्फोट जो आहे तो जर कुटुंब निवृत्ती वेतनधारक किंवा मूळ निवृत्ती वेतनधारकाच्या मृत्यूनंतर झाला असेल तर घटस्फोटित मुलीला ज्या दिवसापासून घटस्फोट झाला त्या दिनांकापासून कुटुंब निवृत्ती वेतन देय राहील. थोडक्यात कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्यानंतर पत्नीला कुटुंब निवृत्ती वेतन मिळतं, पण घटस्फोटित मुलीच्या प्रकरणामध्ये त्या पत्नीचा देखील मृत्यू झाला असेल आणि अशा प्रकरणात त्यावेळी जर कोर्टामध्ये प्रकरण चालू असेल आणि घटस्फोट जर नंतर झाला असेल कर्मचाऱ्याच्या किंवा त्याच्या पत्नीच्या नंतर, तर घटस्फोट झाला त्या दिनांकापासून कुटुंब निवृत्ती वेतन देय राहील. मित्रांनो, आज जे शासनाचं एक महत्त्वाचं परिपत्रक जे आहे ते मगाशी मी सांगितलेलं 7 जानेवारी 2025चं, ते गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक दिलेली आहे. आपण आपल्या कुटुंबात नसेल पण आपल्या इतर शासकीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये असं जर कुठे एखादी विधवा मुलगी असेल किंवा एखादी मी सांगितलं त्याप्रमाणे घटस्फोटित मुलगी जर असेल आणि त्या ठिकाणी किंवा अविवाहित मुलगी असेल, अशा बाबतीत तिला कुटुंब निवृत्तीवेतन देय गेलं आहे, पण ते तिच्या पदरात देण्याकरता या शासनाच्या परिपत्रकाच्या सूचना संबंधिताच्या नजरेस आणून द्याव्या आणि त्यामधल्या असलेल्या अटी व शर्तीचं पालन करून तिला कुटुंब निवृत्ती देय असेल तर तिच्या पदरात पडलं पाहिजे. यासाठी संबंधितांनी प्रयत्न करणं आवश्यक आहे. हा माझ्या दृष्टीने हा एक कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने एक महत्त्वाचा शासन निर्णय आणि हे परिपत्रक महत्त्वाचं असल्यामुळे हा व्हिडिओ केला आहे. मित्रांनो, आता मी येथेच थांबतो. पुन्हा आपण लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओसोबत. नमस्कार.